सर्वांना क्रांतिकारी jaybhim करून विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, स्त्रियांचे उद्धारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या महापुरुषांच्या क्रांतिकारी विचारांना आणि महान अशा कार्याला विनम्र अभिवादन करून राजमाता जिजाई, क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई, माता यशोधरा या सर्वांच्या महान अशा कार्याला आणि प्रतिमेला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी रिपब्लिकन सेना सरसेनानी आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी जाहीर जनसंवाद सभा आयोजित केली असता या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय कार्यक्रमाचे आयोजक ख्यातनाम गीतकार, संगीतकार, आमचे मार्गदर्शक आयुष्यमान सतीश कुमार साळुंके साहेब, प्रवक्ता मुंबई महाराष्ट्र, मुंबई प्रदेश यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम आजचा संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे उपस्थित भगवान दादा साळवी, जिल्हा अध्यक्ष दक्षिण मुंबई, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे प्रदीप साळवे साहेब कोषाध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष प्रकाशभाई जोशी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सचिव महेंद्र पवार हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी या आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्राचे ख्यातनाम गीतकार आणि आर पी आयचे उपाध्यक्ष प्रसाद साळजकर सर हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. त्याचप्रमाणे सम्यक कोकण कला मंचाच्या माध्यमातून हा गीत गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. खऱ्या अर्थाने साळुंके साहेबांचं आभार व्यक्त करून या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका अष्टशिलाजी बनसोडे, त्याचप्रमाणे मारुती शेलार साहेब, त्याचप्रमाणे मीनाक्षीताई थोरात, त्याचप्रमाणे ढोलक वादक सुमेध भाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे तबलावादक मधुकरजी गायकवाड हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि दिशा सोशल मीडियाच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्वजण बघणार आहोत. त्याचप्रमाणे मोहन थोरातजी हे सुद्धा या ठिकाणी आले. सर्वांना क्रांतिकारी jaybhim करून एकदा जोरात होऊन जाऊ द्या, jaybhim. आणि त्वरित कार्यक्रमास सुरुवात करतोय. शिरस्त्याप्रमाणे साहेबांनी माझ्यावरती सुरुवात करण्याची जबाबदारी दिली, ती जबाबदारी नक्कीच पार पाडण्याचा प्रयत्न करतोय. शिरस्त्याप्रमाणे वंदन गीतास सुरुवात करीत आहे, लक्ष असावं. माईक बंद केलाय.
भीमराव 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 पिता रमा आहे आमची माता. भीमराव पिता रमा आई आहे आमची माता. देतात स्फूर्ती जीवन पथाने जाता.
देतात स्फूर्ती जीवन पथाने जाता.
जेव्हा रमा भीमाची जेव्हा जेव्हा रमा भीमाची गातो मी शौर्य गाथा. नमतो तयांच्या चरणी आदराने आमचा माथा.
नमतो तयाच्या चरणी आदराने आमचा माथा.
आ आ आ आ ऐका, कार्यरंभी स्तब्ध राहतो मी, कार्यरंभी स्तब्ध राहतो मी, अण करून स्मरण तुझे रूप पाहतो मी. कर्तव्याची नित्य सुमने, कर्तव्याची नित्य सुमने चरणी वाहतो मी, अन अल्पशा मुखाने तुझे गुण गातो मी. कारण भीमाच्या पायवाटेची, भीमाच्या पायवाटेची, भीमाच्या पायवाटेची जराशी मी धूळाही, नदी नाले ओढ्या सम झुळ झुळ मी आहे. क्योंकि लव लवचित होऊनी, लव लवचित होऊनी लभाळा जरी वामन मला छळती तयांसाठी, अरे उद्याचा सूड मी आई. बंधूनो,
मला छळती अशांसाठी उद्याचा सूड मी आहे.
जास्त वेळ घेणार नाही, प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे म्हणून त्वरित वंदन गीता सुरुवात करतो. लक्ष द्या की जरी माझी मूर्ती छोटी परी कीर्ती गाजे,
कीर्ती गाजे
अन आहे ह्या डोईवर हे संसार ओझे,
आहे ते डोईवर संसार ओझे.
तर तुला तुला ठाऊक आहे हे भवितव्य माझे, अन तुझेच नाव घेणे हे कर्तव्य माझे.
की तुझेच नाव घेणे बाभिमा हे कर्तव्य माझे.
म्हणून शुद्धोधन आणि रामजी सुताला, आहा ए ऐका, शुद्धोधन आणि शुद्धोधन आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आमचे मोठे बंधू चेतनजी साळुंके साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी jaybhim लक्ष द्यायचं आहे. शुद्धोधन आणि शुद्धोधन आणि रामजी सुताला, शुद्धोधन आणि शुद्धोधन आणि रामजी सुताला, महामाया त्या भीमाई पुत्राला. महामाया त्या भीमाई पुत्राला. शुद्धोधन आणि रामजी सुताला, महामाया त्या भीमाई पुत्राला. शुद्धोधन आणि रामजी सुताला, महामाया त्या भीमाई पुत्राला. अर्पुणी चरणी अर्पुणी चरणी काव्य पुष्पमाला, अर्पुणी चरणी काव्य पुष्पमाला, शरण जातो मी budha आणि भीमाला. शरण जातो मी budha आणि भीमाला, शरण जातो मी budha आणि भीमाला, शरण जातो मी budha आणि भीमाला. ऐका, साऱ्या तृष्णावर माती कराया, साऱ्या तृष्णावर माती कराया, दुःख सागरावरती तराया. कारण माझ्या भीमाने जाणीला budha, माझ्या भीमाने वर्णीला budha, युद्ध बंदीच्या करणीला budha आणि श्रेष्ठ ठरला साळसकर सर या धरणीला budha. म्हणून काय म्हणायचं आहे, साऱ्या तृष्णावर मात कराया, दुःख सागरावरती तराया. मानव कल्याणाचा तो मार्ग, मानव कल्याणाचा तो मार्ग, नवी प्रेरणा ही मिळते आम्हाला. मानवी चरण जातो मी बुद्ध आणि भीम. ऐका, तर तो मानव इथे कोटी कोटी बुद्ध ज्ञानाने भरते ही ओटी. कारण कपट नीतीच्या शकुनीचा डाव जे आज मांडत आहेत साळुंके साहेब, कपट नीतीच्या शकुनीचा डाव जे आज मांडत आहेत, जिल्हा उपाध्यक्ष भाई जोशी या साहेबांच्या वतीनं शंभर रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे की कपट नीतीच्या शकुनीचा डाव जे आज मांडत आहेत, कपट नीतीच्या शकुनीचा डाव जे आज मांडत आहेत, अरे म्हणून बुद्धाच्या धर्तीवर रक्त हे सांडत आहे. जे विसरले बुद्धाला ते आपसात मांडत आहेत, आणि जे नमले बुद्धाचरणी आज ते सुखात नांदत आहेत, सुखात नांदत आहेत. म्हणून तर तो मानव इथे कोटी कोटी बुद्ध ज्ञानाने भरते ही ओटी. थांबवूनिया थांबवूनिया मनाचे वावटळ, थांबवूनिया मनाचे वावटळ, लाभे समाधान मम जीवनाला, लाभे समाधान.
संतोषजी कदम या साहेबांच्या वतीनं सप्रेम भेट आलेली. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका आमच्या आदर्श मीनाक्षीताई थोरात यांच्या वतीनं सुद्धा मच पामराज आशीर्वाद म्हणून शंभर रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद. लक्ष द्यायचं आहे. निरे मा निध निधा पा निरगरे सा. ऐका, काय वर्णू तुला बुद्धी तेजा, कोटी लाखो कोटींच्या कंठातील राजा. काय वर्णू, कारण बाबासाहेब आंबेडकरांची महती एवढी आहे ही पृथ्वी देखील कमी पडेल आणि बाबासाहेबांचं कार्य एवढं आहे ते वाचता वाचता माणसाला दम लागेल. म्हणून काय म्हणतोय आहे की इंसान ने इंसान को जग पर बिठा दिया, इंसान ने इंसान को जग पर बिठा दिया, अरे सदियों के भेदभाव को एक पल में मिटा दिया, और हमें तो याद करने की फुर्सत ही नहीं थी जिसने हमारे वास्ते ये तनमन लुटा दिया, ये तनमन लुटा दिया. म्हणून काय वर्णू तुला बुद्धी तेजा, लाखो कोटींच्या कंठातील राजा, जगात वंदनीय. आजच्या सभेचे अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण प्राप्त भगवानदादा साळवी, कलाकारांचे आधारस्तंभ आणि सम्यक कोकण कला मंचाचे कार्याध्यक्ष यांच्या वतीनं शंभर रुपयाची भेट आलेली आहे, त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. लक्ष द्यायचं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक मारुती शेलार साहेब यांच्या वतीनं सुद्धा सप्रेम भेट आलेले आहे. पार्टी सत्यश्रवणी ऐका. काय वर्णू तुला बुद्धी तेजा, लाखो कोटींच्या कंठातील राजा. ऐका, जगात वंदनीय, जगात वंदनीय ठरेला करिश्मा, जगात वंदनीय ठरेला करिश्मा, झळकत राहील पहिल्या क्रमाला. जगात वंदनीय ठरेला करिश्मा, झळकत राहील पहिल्या क्रमाला, वंदनीय ठरेला करिश्मा, झळकत राहील पहिल्या क्रमाला. या गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गीतकार क्रांतिभूमी महाडचे मधुकर दादा जाधव यांचं गीत आहे. गीताच्या शेवटी मधुकर जाधव काय लिहितात? दुर्लक्षित सारा समाज, हा समाज विभागलेला होता, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला एका छत्रछायेखाली घेतलं, मायेची शाल पांघरली आणि आपल्या ओटीमध्ये घेतलं. म्हणून दुर्लक्षित सारा समाज, दुर्लक्षित सारा समाज, सुख शांतीने, सुख शांतीने नांदतो यास. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही क्रांती या देशामध्ये घडवली, या भारतामध्ये घडवली, तशी क्रांती कोणी घडू शकत नाही. म्हणून दुर्लक्षित सारा समाज, दुर्लक्षित सारा समाज, जीर्ण रूढीच्या जाळ्यातून एकट्या भीमानेच तरून दाखवले. शेलार साहेब, जीर्ण रूढीच्या जाळ्यातून एकट्या भीमानेच तरून दाखवले. या शोषितांचा पुढारी होऊन एकट्या भीमानेच ठरून दाखवले. अरे जाता जाता नाव या हृदयावर बुद्धाचे कोरून दाखवले. म्हणजे तेहतीस कोटी देवांना जमले नाही, ते फक्त डॉक्टर आंबेडकरांनी करून दाखवले, डॉक्टर आंबेडकरांनी करून दाखवले. म्हणून दुर्लक्षित सारा समाज सुख शांतीने नांदतो यास.
स्थान दिले, स्थान दिले म्हणून मानवात, स्थान दिले म्हणून मानवात, नमतो मधुकर तुझ्या या श्रमाला, नमतो मधुकर तुझ्या त्या श्रमाला, नमतो मधुकर तुझ्या या श्रमाला. आणि शुद्धोधन आणि रामजी सुताला, शुद्धोधन आणि रामजी सुताला, महामाया त्या भीमाई पुत्राला. महामाया त्या भीमाई पुत्रा, महामाया त्या भीमाई पुत्रा. आ, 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 आ.